कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी नाशिकचे अधिकारी प्रयागराजचा दौरा करणार आहेत. प्रयागराजमधल्या नियोजनाचा दौऱ्यात अभ्यास होणार आहे. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा आयोजित करण्यात आलेला आहे. आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी नाशिकमधील काही अधिकारी प्रयागराजमध्ये दौरा करतील. प्रयागराजमध्ये कशा प्रकारे नियोजन करण्यात आलंय याबाबत दौऱ्यात अभ्यास केला जाणार आहे. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा आयोजित करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर याच अनुषंगाने तेरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान नाशिकमधील काही अधिकारी प्रयागराजचा दौरा करतील. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर मध्ये सुद्धा जे आहे कुंभमेळा हे पार पडणार आहे आणि त्याच नियोजनासाठी आता प्रशासन हे स्थानिक पातळीवरती प्रयत्न करताना आपल्याला बघायला मिळतंय आणि त्याच अनुषंगाने प्रयागराजमध्ये आता कुंभमेळा हे चालू आहे आणि तिथे जाऊन कुंभमेळ्याचं कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे, खरं तर या संदर्भात हे सगळे अधिकारी जे उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये जाऊन माहिती घेणार आहेत.
जी
आपल्याला माहिती आहे की प्रयागराजमध्ये मोठ्या प्रमाणात यावर्षी गर्दी झालेली आहे. सगळे रेकॉर्ड मोडून अशा पद्धतीचं गर्दी तिथे झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं आणि नाशिकमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं गर्दी कुंभमेळ्यामध्ये होईल असा एक अंदाज प्रशासनाला आहे आणि त्यामुळे तिथं गर्दीवरती कशा पद्धतीने नियंत्रण ठेवण्यात आलेलं आहे आणि गर्दीचं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे त्या खरं तर अनुषंगाने खास करून हे सगळे अधिकारी अभ्यास करणार आहेत आणि माहिती घेणार आहेत.
जी जी
तेरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान हा संपूर्णपणे जो अभ्यास दौरा असणार आहे. त्यामुळे नेमकं तिकडनं आल्यावरती कशा पद्धतीनं आगामी कुंभमेळ्यासाठी नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये हे नियोजन केलं जातं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी जी किरण, पाहायला गेलं तर प्रयागराजमध्ये भव्य दिव्य असं महाकुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कुंभमेळ्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे पोहोचतायत, भाविक पोहोचतायत आणि मध्यंतरी ही घटना घडली होती चेंगराचेंगरीची, त्यात पंधरा वीस जणांचा मृत्यू झाला होता. तर या अनुषंगानं ही घटना नाशिकमध्ये घडू नये, त्र्यंबकेश्वरमध्ये घडू नये यासाठी आता काय प्रयत्न केले जात आहेत, कशा प्रकारे नियोजन असणार आहे?
खरं तर त्याच अनुषंगाने हा संपूर्ण अभ्यास दौरा असणार आहे, कारण दोन हजार तीन मध्ये सुद्धा नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जो कुंभमेळा झालेला होता, नाशिकमध्ये एका ठिकाणी चेंगराचेंगरी झालेली होती, त्यामध्ये सुद्धा काही भाविक जे आहेत ते खरं तर मृत्युमुखी पडलेले होते आणि त्यानंतर जो कुंभमेळा झालेला होता तो अत्यंत व्यवस्थितपणे नाशिकमध्ये हे पार पडलेला होता. पण मागचा जो कुंभमेळा आहे त्याही कुंभमेळ्यामध्ये जे भाविक आले होते त्याचे दुपटीने जास्त लोक भाविक नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये येतील असा अंदाज प्रशासनाला आहे आणि त्याच अनुषंगाने हा संपूर्णपणे दौरा जो आहे तो उत्तर प्रदेशचा प्रयागराजचा असणार आहे.
ठीक
तिथे जाऊन गर्दी संदर्भात मुख्यतः कशा प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे त्याच अनुषंगाने हे सगळे अधिकारी अभ्यास करणार आहेत आणि ते अभ्यास करून अशा प्रकारचं नियोजन नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये करण्यात येणार आहे.
ठीक,
कारण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये जागा अत्यंत छोटा आहे आणि त्या जागेमध्ये हा संपूर्णपणे कुंभमेळा हे पार पडतो आणि इथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्या अनुषंगाने अगदी व्यवस्थित जे आहे ते नियोजन करण्यात यावं म्हणून हा जो अभ्यास दौरा आहे. त्यामुळे तिकडनं आल्यावरती संपूर्णपणे काम असेल किंवा नियोजन असेल हे कशा प्रकारे केलं जातं हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 ठीक आहे. धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान प्रयागराजचं मॉडेल नाशिकमध्ये राबवणार का असा सवाल उपस्थित होतो आहे, कारण कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी नाशिकचे अधिकारी प्रयागराजचा दौरा करणार आहेत. प्रयागराजमधल्या नियोजनाचा दौऱ्यात अभ्यास होणार आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी नाशिकमधील काही अधिकारी प्रयागराजचा दौरा करणार आहेत, कारण प्रयागराजमध्ये भव्य दिव्य अशा महाकुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच महाकुंभमेळ्यात देशाच्या कानाकोपऱ्यातून अगदी परदेशातून सुद्धा भाविक इथे पोहोचलेत. तर प्रयागराजमध्ये कशा प्रकारे नियोजन करण्यात आलंय याबाबत या दौऱ्यात अभ्यास केला जाणार आहे. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा होणार आहे. याच अनुषंगानं तेरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान नाशिकमधील काही अधिकारी प्रयागराजचा दौरा करणार आहेत. त्याचबरोबर या दौऱ्या दरम्यान अभ्यास केला जाणार आहे कशा प्रकारे नियोजन राहील. त्याचबरोबर प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यासाठी केलेल्या नियोजनात माहिती संदर्भात माहिती या संदर्भात घेतली जाणार आहे.